वाटी रे वाटी, खोबऱ्याची वाटी, पंधराशेवरून एकवीसशे केले हो लाडक्या बहिणीसाठी. बहिणींनो, तुम्हाला सांगतो, ही फक्त निवडणुकीची घोषणा होती. शेतमालाले भाव नाही, पीक विम्याचं नाव नाही, रोजगारीले ठाव नाही आणि म्हणते कर्जमाफीचं भुललोच नाही. आणि इथला कृषी मंत्री रमीचे खेळ खेळतो विधानसभेपायी आणि आमचा शेतकरी जगाचा पोशिंदा तडफडून मरतो कर्जापायी. भरल्या पोळ्यामध्ये, सजल्या ह्या तान्या पोळ्यामध्ये घ्या हो तुम्ही, उचला हो तुम्ही संपूर्ण कर्जमाफीचा विडा. एक नमन कवडा पार्वती पते. हर बोला हर हर महादेव.